तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
तारुण्यभानच्या अंतर्गत आज आपण बाळंतपण याविषयी माहिती घेणार आहोत. आधी आपण बाळंतपण म्हणजे काय ते बघूया आणि नंतर बाळंतपणामध्ये काय धोके निर्माण होऊ शकतात आणि काय काळजी घेतली पाहिजे त्याविषयी माहिती बघूया. साधारणपणे गरोदरपण पूर्ण नऊ महिन्याचं असतं. सात महिन्याच्या आधी जर बाई प्रसूत झाली तर गर्भपात झाला असं म्हणतात. सात महिने पूर्ण होऊन आठ महिने एकवीस दिवस म्हणजे पावणे नऊ महिनेपर्यंत जर बाई प्रसूत झाली तर त्याला अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण म्हणतात. आणि आठ महिने एकवीस दिवस किंवा पावणे नऊ महिन्यापासून पूर्ण नऊ महिने होईपर्यंत जेव्हा बाळंतपण होतं तेव्हा त्याला पूर्ण दिवसाचं बाळंतपण म्हणतात. बाळंतपणाच्या वेळेला बाईला कळा सुरू होतात. आता या ठिकाणी बघा, या बाईला कळा सुरू झालेल्या आहेत. नॉर्मली सुद्धा गरोदरपणामध्ये गर्भाशय थोडंसं आकुंचन प्रसरण पावतं, त्यावेळेला पोटात दुखत नाही. पण बाळंतपणाच्या कळा जेव्हा सुरू असतात तेव्हा ओटीपोटामध्ये दुखतं, कमरेच्या खालच्या भागामध्ये दुखतं आणि ते जे दुखणं असतं ओटीपोटातलं आणि कमरेतल्या भागातलं ते दोन मांड्यांच्या आतमधल्या भागामध्ये पण येतं. त्यासोबतच योनी मार्गातून थोडासा रक्तमिश्रित स्राव जायला लागतो. अशी लक्षणं जेव्हा दिसतात तेव्हा आम्ही म्हणतो की बाळंतपणाच्या कळा ह्या सुरू झालेल्या आहेत. साधारणपणे एकदा बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या की चोवीस तासाच्या आतमध्ये बाळंतपण व्हायला पाहिजे. त्यापेक्षा जास्त काळ जर लागला तर आम्ही म्हणतो की अडलेलं बाळंतपण आहे किंवा लांबलेलं बाळंतपण आहे आणि त्याच्यामध्ये जर ताबडतोब उपचार नाही केला तर त्या गरोदर बाईच्या आणि तिच्या गर्भाच्या दोघांच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. आमच्या वैद्यकीय शास्त्रात आम्ही म्हणतो, a sun should never set twice on a woman in labour. म्हणजे काय, आज सकाळचा सूर्य उगवला, उद्या सकाळचा सूर्य उगवण्याच्या आधी त्या बाईचं बाळंतपण व्हायला पाहिजे. आज संध्याकाळचा सूर्य मावळला, त्या बाईला बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या, उद्या संध्याकाळचा सूर्य मावळण्याच्या आधी तिचं बाळंतपण व्हायला पाहिजे.
अनेकदा खेड्यापाड्यांमध्ये, विशेषतः आमच्या Gadchiroli जिल्ह्यात आणि इतरही ग्रामीण भागामध्ये बाळंतपण घरी होतात. आता या ठिकाणी बघा, आज सकाळचा सूर्य उगवला, तिच्या बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या, दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा सूर्य उगवला, पण अजूनही या मुलीचं बाळंतपण झालेलं नाहीये. अशा वेळेला घरी न थांबता ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेणं अत्यंत आवश्यक असतं. आता ज्या वेळेला बाळंतपणाच्या कळा सुरू होतात तर जसं पोटामध्ये दुखतं तसंच त्या बाईला वारंवार लघवी करावंसं वाटतं, कारण गर्भाशयाच्या तिथे खाली त्या स्त्रीची मूत्रपिशवी असते, ज्याला आम्ही युरिनरी ब्लॅडर म्हणतो. आणि गर्भाचा जो खालचा भाग असतो, कधी डोक्याचा भाग कधी पायाकडचा भाग, तो जेव्हा खाली सरकत जातो तर त्याचा ताण त्या मूत्रपिशवीवरती येतो आणि त्यामुळे त्या बाईला वारंवार वारंवार लघवीला जावंसं वाटतं. कधी कधी त्याचा ताण हा गुदद्वारावरती पडतो आणि त्यामुळे त्या बाईला वारंवार शौचाला पण जाण्याची इच्छा होऊ शकते. आता बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्याबरोबर आम्ही डॉक्टर मंडळी पहिले त्या बाईची पोटाची तपासणी करतो. काय तपासणी करतो? पहिली गोष्ट तर ती जे म्हणते त्यानुसार महिने पूर्ण झाले आहेत का, अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण होत आहे की पूर्ण महिन्याचं बाळंतपण होत आहे, नंतर गर्भाची वाढ कशी आहे, गर्भाचा खालचा भाग कोणता आहे, डोक्याकडचा भाग आहे की पायाकडचा भाग आहे की आडवा भाग आहे, त्यानंतर त्या बाईच्या कळा व्यवस्थित येतात आहेत किंवा नाही आहेत, किंवा अनियमित कळा आहेत, बाळाच्या हृदयाचे ठोके कसे आहेत, या साऱ्या गोष्टी आम्ही बघतो. त्या बाईचं ब्लड प्रेशर कसं आहे, बी पी वाढला आहे का, पायावर सूज आहे का, तिच्या अंगामध्ये अतिशय रक्त कमी आहे का, ती खूप थकून गेली आहे का, या साऱ्या गोष्टी बघाव्या लागतात. साधारणपणे गर्भ हा डोक्याकडून असतो, खालचा भाग हा डोक्याचा भाग आहे आणि ज्या वेळेला गर्भ डोक्याकडून असतो त्यावेळेला बाळंतपण हे सुलभ होतं. पण कधी कधी मात्र गर्भ हा पायाळू असतो, हा पायाकडचा भाग खाली आहे. पायाकडचा भाग जर खाली असेल तर बाळंतपण हे कठीण होऊ शकतं, कारण सुरुवातीला हा जो पूर्ण एवढा नरम भाग आहे तो येऊन जाईल खाली, पण अनेकदा हा जो डोक्याकडचा जो कडक भाग आहे तो शेवटी खाली येत नाही आणि ते डोकं तिच्या गर्भाशयाच्या तोंडाच्या आतमध्ये ते अडकलेलं असतं आणि त्यावेळेला धावाधाव करावी लागते, पुष्कळदा बाळ गुदमरून मरून जाऊ शकतं आणि म्हणून ही तपासणी आधीच करणं आवश्यक असतं.
की बाळ पायाळू आहे की डोक्याकडून आहे. जर पायाळू गर्भ असेल आणि ती बाई जर पहिलटकरीण असेल, म्हणजे पहिल्यांदा तिचं बाळंतपण होत असेल, तर अशा वेळेला वाट न बघता सिझेरियनचं ऑपरेशन करावं लागतं. ज्या बाईच्या आधी एक दोन बाळंतपणे झालेले आहेत, तिच्या कळा चांगल्या येत आहेत, तिची खालची जागा चांगली आहे, अशा बाईमध्ये वाट बघता येऊ शकते. पण जेव्हाही असं वाटलं की बाळाचे ठोके अनियमित होतात आहेत किंवा मंदावतात आहेत किंवा गर्भाशयाचं तोंड नीट उघडत नाही आहे किंवा बाळंतपणाला उशीर होतोय किंवा ती बाई अतिशय थकलेली आहे, तर अशा वेळेला वाट न बघता ताबडतोब सिझेरियन करणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघा, गर्भ हा आडवा आहे. पूर्ण नऊ महिन्याचं गर्भ असेल आणि जर आडवा पिंड असेल तर खालून बाळंतपण होऊ शकत नाही. अशा वेळेला गरोदरपणातच तपासणी करावी लागते आणि समजा ती तपासणी केली नाही आणि अगदी वेळेवर ती बाई बाळंतपणासाठी आली आणि लक्षात आलं की गर्भ आडवा आहे, तर वाट न बघता ताबडतोब सिझेरियन करून, म्हणजे वरून पोटाला छेद देऊन, गर्भाशयाला छेद देऊन तो गर्भ बाहेर काढावा लागतो. कारण गर्भाशयाच्या तोंडातून हे आडवं बाळ येऊच शकत नाही. आणि हे बाळंतपण खालून करण्याचा प्रयत्न केला तर कधीकधी हात बाहेर येतो, पाय बाहेर येतो, नाळ बाहेर येऊ शकते, कधीकधी गर्भाशय फाटल्या जाऊ शकतं, कारण कळा खूप येत असतात आणि गर्भ खालू जाऊ शकत नाही, म्हणून गर्भाशय ताणलं जातं, ती बाई मरू शकते आणि ते मूलही मरू शकतं. आणि त्यामुळे आडवा पिंड जर असेल, मग ती पहिल्यांदा गरोदर असो की दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, किती वेळा गरोदर असो, तिचं सिझेरियनच करावं लागतं. कधी कधी जुळे तिळे असतात आणि या ठिकाणी बघा हे जुळे आहेत, तर अशा वेळेला सुद्धा नीट बाळंतपणाच्या वेळेला काळजी घेणं आवश्यक असतं. कधी कधी अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण होऊ शकतं, कधी कधी पूर्ण दिवसाचं बाळंतपण होत असताना एक गर्भ बाहेर येतो, दुसरा गर्भ बाहेर यायला वेळ लागतो किंवा गर्भाशय खूप ताणल्या जातं, त्यामुळे पाणी आधीच मुतोंडीतलं पाणी किंवा ज्याला आम्ही ॲम्निओटिक फ्लुइड म्हणतो ते वाहून जाऊ शकतं आणि त्यामुळे गर्भ गुदमरू शकतो आतमध्ये. बाळंतपणानंतर त्या बाईला प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो. तर त्यामुळे जुळी तिळी जर असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखालीच आणि जिथे सिझेरियन ऑपरेशनची सोय आहे अशाच ठिकाणी बाळंतपण हे करायला पाहिजे.
आणि पुष्कळदा जुळ्या तिळांमध्ये वजन कमी असतं जन्मजात बाळाचं, ते मुलं गुदमरलेली असू शकतात. त्यामुळे ज्या केंद्रामध्ये नवजात बाळाची विशेष काळजी घेतल्या जाऊ शकते अशा ठिकाणी आणि बालरोग तज्ज्ञाच्या उपस्थितीतच बाळंतपण हे व्हायला पाहिजे. मग आम्ही बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्यानंतर आम्ही आतून तपासणी करतो. ही आतून तपासणी का करतो तर बघण्यासाठी की गर्भाशयाचं तोंड किती उघडलेलं आहे. नॉर्मली गर्भाशयाचं तोंड बंद असतं. गर्भाशयाच्या तोंडाचा व्यास साधारणपणे तीन ते चार मिलीमीटर असतो. पण ज्या वेळेला बाळंतपणाच्या कळा सुरू होतात तेव्हा सुरुवातीला एक बोट, मग दोन बोट, मग तीन बोट, मग चार बोट, असे पूर्ण चार बोट जेव्हा गर्भाशय उघडतं तोंड, त्यावेळेला गर्भ त्याच्यातून बाहेर येतो. आणि म्हणून या तपासणीत आम्हाला लक्षात येतं की गर्भाशयाचं तोंड किती उघडलेलं आहे आणि बाळंतपण सोपं होऊ शकतं का. दुसरी गोष्ट अशी की या तपासणीतनं हे पण लक्षात येतं की तिचं पेल्विक कॅव्हिटी म्हणजे तिथली जी हाडांची पोकळी आहे खालची, ती पोकळी कशी आहे, ती पोकळी गोल असायला पाहिजे आणि व्यवस्थित असायला पाहिजे, ज्याच्यातून तो गर्भ सहज बाहेर येऊ शकेल, त्याचं कडक डोकं सहज बाहेर येऊ शकेल. कधी कधी या गर्भाशयाची पोकळी म्हणजे त्या आतमधले जे हाडं असतात त्याची पोकळी अतिशय लहान असते, कधी ती वेडी वाकडी असते, तर त्यामुळे तशा वेळेला वाट न बघता सिझेरियन करावं लागतं. तर ही तपासणी अत्यंत आवश्यक आहे. आणि मध्ये मध्ये गर्भाची पोझिशन बघण्यासाठी की गर्भाचं डोकं किती खाली आलेलं आहे किंवा गर्भाशयाचं तोंड किती उघडलेलं आहे हे सर्व बघण्यासाठी सुद्धा मध्ये मध्ये आतून तपासणी करणं आवश्यक आहे. पण ती तपासणी करताना निर्जंतुकीकरणाच्या बाबतीत जागरूक असणं आवश्यक आहे, नाहीतर आतून तपासणी करताना गर्भाशयाच्या आतमध्ये आपल्याकडून म्हणजे जे डॉक्टर आहे, नर्सेस आहे त्यांच्याकडून जंतुदोषाची लागण ही होऊ शकते. आता बाळंतपण सुरू झालेलं आहे, तर या ठिकाणी बघा गर्भ हा डोक्याकडून आहे, इथे गर्भ हा पायाकडून आहे आणि हे गर्भाशयाचं तोंड आहे. साधारणपणे हे सुरुवातीला बंद असतं किंवा अगदी अरुंद असतं आणि मग जसा गर्भ खाली खाली सरकायला लागतो, गर्भ कसा खाली सरकतो, ज्या वेळेला गर्भाशय असं आकुंचन पावतं, प्रसरण पावतं, तर त्या कळामुळे ते जो गर्भ असतो त्या गर्भाला ते गर्भाशय खाली ढकलतं आणि हे डोकं आता खाली खाली येत आहे आणि ह्या डोक्याच्या प्रेशरमुळे आणि गर्भाशयाच्या आकुंचन प्रसरण पावल्यामुळे हे गर्भाशयाचं तोंड जे आता बंद होतं ते हळूहळू उघडायला लागतं. सुरुवातीला एक बोट, मग दोन बोट, मग तीन बोट, आता बघा हे हळूहळू गर्भाशयाचं तोंड उघडतंय.
बाळंतपणाच्या आम्ही तीन अवस्था मानतो, three stages of labour. First stage, second stage आणि थर्ड स्टेज. फर्स्ट स्टेज म्हणजे काय किंवा पहिली अवस्था बाळंतपणाची म्हणजे काय, तर बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्यापासून गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोट उघडेपर्यंतच्या अवस्थेला पहिली अवस्था किंवा फर्स्ट स्टेज म्हणतात. गर्भाशयाचं तोंड चार बोट पूर्ण उघडल्यानंतर तो गर्भ बाहेर येईपर्यंतच्या स्टेजला सेकंड स्टेज म्हणतात. गर्भ बाहेर आल्यानंतर ती जी वर असते ती वर पूर्ण बाहेर येईपर्यंतची जी स्टेज असते त्याला म्हणतात थर्ड स्टेज ऑफ लेबर किंवा प्रसूतीची तिसरी अवस्था. आणि या तिन्ही अवस्था मिळून चोवीस तासाच्या आतमध्ये बाळंतपण हे व्हायला पाहिजे. आता ज्या वेळेला त्या बाईचं गर्भाशयाचं तोंड चार बोट उघडतं त्यावेळेला त्या बाईला खाली जोर करावासा वाटतो आणि तिचं दुखणं वाढतं, कळा वाढतात आणि शौचाला जोर करावा असं तिला वाटतं. याचं कारण असं की गर्भाशयाच्या आतमध्ये जो गर्भ असतो त्याचं डोकं खाली खाली सरकत असतं आणि त्याचा ताण पडत असतो. आणि ज्या वेळेला गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोट उघडतं त्यावेळेला ही मुतोंडी जी असते गर्भाच्या बाजूला, आपण पूर्वी पाहिलेलं आहे, त्याला ॲम्निऑटिक सॅक म्हणतात. एक पिशवी, प्लास्टिकच्या पिशवीसारखी पिशवी असते आणि त्याच्या आतमध्ये पाणी असतं आणि त्या पाण्याच्या आतमध्ये हा गर्भ असतो. तर ज्या वेळेला गर्भाशयाचं तोंड चार बोट उघडायला लागतं त्यावेळेला ही मुतोंडी फुटते आणि त्याच्यातून असा स्राव व्हायला लागतो. तर ही स्टेज आहे आता फर्स्ट स्टेज. आता फर्स्ट स्टेज पूर्ण झालेली आहे. कधी कधी काय होतं की फर्स्ट स्टेज पूर्ण होण्याच्या आधीच मुतोंडी फुटते आणि पाणी पूर्ण वाहून जातं आणि त्यामुळे मग गर्भाशयाच्या कळा बरोबर येत नाही, बाळंतपण लांबू शकतं, बर गर्भ गुदमरू शकतं. तर त्यामुळे सतत लक्ष देणं अत्यंत आवश्यक असतं की मुतोंडी केव्हा फुटलेली आहे, पुरेसं पाणी आहे किंवा नाही आहे. तर आता या ठिकाणी कळा येतात आहेत आणि गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोट उघडलेलं आहे. पहिल्या अवस्थेच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये मुतोंडी फुटते आणि ते पाणी आता ॲम्निओटिक फ्लुइड बाहेर येत आहे. आता दुसरी स्टेज सुरू झालेली आहे आणि या दुसऱ्या स्टेजमध्ये मुतोंडी फुटल्यापासून आणि गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोट उघडल्यापासून तो गर्भ बाहेर येईपर्यंतचा काळ जो असतो त्याला सेकंड स्टेज ऑफ लेबर म्हणतात. आणि बघा आता हळूहळू हळूहळू हे डोकं गर्भाशयाच्या तोंडातून खाली सरकायला लागलेलं आहे.
आणि मग काही वेळाने ते गर्भाचं डोकं दिसायला लागतं या योनी मुखामधून. साधारणपणे पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के केसेसमध्ये बाळंतपण हे नैसर्गिक असतं, नॉर्मल असतं. फक्त चार ते पाच टक्के केसेसमध्ये कधी चिमटा देण्याची गरज पडते, ज्याला आम्ही फॉर्सेप म्हणतो, कधी सिझेरियन करण्याची गरज असते, पण इतर वेळेला बाळंतपण हे नॉर्मल होतं. फक्त त्या वेळेला त्या बाईला धीर देणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या गर्भ जो आहे, आता हे डोकं आहे, कडक डोकं आहे, ते जर एकदम ताडकन बाहेर आलं तर हा ही योनी मार्गाची जी जागा आहे अतिशय नाजूक असते. ही मायांगाची जागा अतिशय नाजूक असते. समोरच्या भागामध्ये लघवीची पिशवी आहे, मूत्रद्वार आहे, मागच्या भागामध्ये गुदद्वार आहे, गुदमुख आहे. त्यामुळे जर नीट आपण प्रेशर नाही दिलं तर एकदम डोकं जर जोरात बाहेर आलं तर ही पूर्ण जागा फाटू शकते आणि त्यामुळे मायांगाला, योनी मार्गाला, गर्भाशयाच्या तोंडाला इजा होऊ शकते, मूत्रपिशवीला, मूत्रमार्गाला इजा होऊ शकते आणि गुदमुखाला, गुदमार्गाला पण इजा होऊ शकते. आणि जे बाळंतपण करणारे डॉक्टर आहे किंवा नर्स आहे किंवा घरी जर बाळंतपण होत असेल तर जी सुईण बाळंतपण करते त्यांनी असे निर्जंतुक असणं आवश्यक आहे. हात स्वच्छ धुवायला पाहिजेत, ग्लोव्स वापरायला पाहिजेत, निर्जंतुक ग्लोव्स. त्यामुळे आपल्या हातातले नखातले जंतू ह्या बाईच्या गर्भाच्या शरीरात जाणार नाही. आणि समजा त्या बाईला जर काही जंतुदोष असेल, जिचं बाळंतपण होत आहे, तर तिचा जंतुदोष आपल्याला लागणार नाही. विशेषतः आजकाल एच आय व्हीच्या जमान्यामध्ये आणि हिपॅटायटिस बी पुष्कळदा पॉझिटिव्ह असतं अनेक बायांचं, त्यावेळेला ही काळजी फारच आवश्यक असते. आणि डोकं जे बाहेर येतं तर गर्भ जेव्हा गर्भाशयाच्या आतमध्ये असतो तर त्याची हनवटी अशी छातीला टेकलेली असते आणि हा जो भाग असतो हा सर्वात कमी भाग असतो आणि तो सहज बाहेर येऊ शकतो. असं जर डोकं झालं तर गर्भाला बाहेर यायला त्रास होतो. आणि म्हणून मग इथे बघा की इथे असं पॅड ठेवलेलं आहे खाली की गर्भाच्या प्रेशरने एकदम खालची जागा फाटू नये आणि वरच्या हाताने ते डोकं जे बाहेर येत आहे त्याला असं थोडंसं दाबून धरण्याचा प्रयत्न केला जातो.
आता या ठिकाणी बघा, चेहरा पूर्ण बाहेर आलेला आहे, अजूनही बाळंतपण पूर्ण झालेलं नाही आहे. चेहरा जेव्हा बाहेर येतो तेव्हा ही काळजी घेणं आवश्यक आहे की बाळाच्या नाळे गळ्याभोवती नाळ गुंडाळलेली आहे का. खरं म्हणजे गरोदरपणाच्या शेवटी बाळंतपणाच्या जेव्हा कळा सुरू होतात त्यावेळेला सोनोग्राफी करून बघण्यात येतं की बाळाच्या गळ्याभोवती नाळ आहे का. जर नाळ लूज असेल तर चिंता करण्याचं कारण नाही, पण टाईट असेल नाळ किंवा एकापेक्षा जास्त लूप्स त्या नाळेचे गळ्याभोवती असतील तर ज्या वेळेला गर्भाशयाच्या कळा येत असतात आणि गर्भावरती प्रेशर येतं किंवा ज्या वेळेला तो गर्भ गर्भाशयाच्या तोंडातून किंवा त्या पेल्विक बोनच्या कॅव्हिटीतून बाहेर येत असतं, तर नाळ जर गुंडाळलेली असेल तर ते बाळ गुदमरू शकतं, मरू शकतं. आणि म्हणून जेव्हा चेहरा बाहेर येतो तेव्हा पटकन आम्ही मानेभोवती हात लावून बघतो की नाळ आहे का, आणि जर नाळ असेल तर ताबडतोब ती नाळ कैचीने कापतो, म्हणजे त्या बाळाचं डोकं लूज केलं जातं, ते बाळ गुदमरायला नको. आता बघा, पूर्ण बाळ जन्माला आलेलं आहे. ही सेकंड स्टेज पूर्ण झालेली आहे. फर्स्ट स्टेज म्हणजे गर्भाशयाच्या कळा सुरू झाल्यापासून तर गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोटं उघडेपर्यंत, गर्भाशयाचं तोंड पूर्ण चार बोट उघडल्यापासून तर हा गर्भ पूर्ण बाहेर येईपर्यंत ही जी स्टेज असते याला सेकंड स्टेज म्हणतात. आणि ह्या सेकंड स्टेजमध्ये आता गर्भ बाहेर आल्याबरोबर आम्हा डॉक्टर मंडळींचा, नर्सेसचा, सर्वांचा हा प्रयत्न असतो की ते बाळ ताबडतोब रडलं पाहिजे. ते जर रडलं नाही तर घरच्या लोकांवरती, त्या डॉक्टरवरती, नर्सवरती, जे कोणी बाळंतपण करताय त्यांच्यावरती रडण्याची पाळी येते. हे बाळ का रडायला पाहिजे? कारण आईच्या गर्भाशयाच्या आतमध्ये असताना त्या गर्भाला आईच्या रक्तातून सरळ प्राणवायू मिळत होता. ज्या वेळेला आता गर्भ बाहेर आलेला आहे, ती नाळ आपण कापतो, तर बाळ जेव्हा पहिल्यांदा रडतं त्या रडण्यासोबत ते पहिला श्वास घेतं आणि त्या पहिल्या श्वासासोबत, त्या रडण्यासोबत त्या बाळाच्या फुफ्फुसातल्या आतमध्ये ज्या हवा भरण्याच्या पेशी असतात त्या पिशव्या किंवा पेशी त्या उघडतात आणि मग त्या बाळाचा श्वासोश्वास सुरू होतो. जर बाळ लवकर नाही रडलं तर मेंदूला ऑक्सिजनेशन बरोबर होत नाही, प्राणवायू बरोबर मिळत नाही, त्यामुळे ते बाळ मरू शकतं, ते गुदमरू शकतं, त्यामुळे पुढे त्याला फिटा येऊ शकतात, ते मतिमंद होऊ शकतं आणि त्यामुळे बाळ जन्माला आल्याबरोबर ते रडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते रडण्यासाठी त्या बाळाच्या मग त्याला उभं करतात, हळू थोडंसं थापटी मारतात, त्याच्या नाकामध्ये तोंडामध्ये जर काही पाणी गेलं असेल, रक्तमिश्रित स्राव गेला असेल तर ते बिलटा, तो जो बिलटा असतो तो आम्ही काढून टाकतो. आणि जर त्या बाळाला श्वास घेता येत नसेल तर मग त्याला कृत्रिमरित्या श्वासोश्वास देऊन त्या बाळाला वाचवण्याचा प्रयत्न हा केला जातो. आपण नवजात बाळाची काळजी हा विषय जेव्हा बघणार आहोत तेव्हा याविषयी थोडंसं अधिक विस्तृत बघू. आता हे बाळ बाहेर आलेलं आहे आणि ही ब-, नर्स त्या घड्याळाकडे बघते. पूर्वीच्या काळामध्ये बाळ रडलं पाहिजे म्हणून काय करायचे की बाळ जन्माला आलं की ताबडतोब त्याला असं उलटं पकडायचे आणि उलटं पकडलं की असा समज होता की तोंडामध्ये जे पाणी गेलं आहे, नाकात पाणी गेलं आहे ते बाहेर येईल आणि ते बाळ लवकर रडेल. आता आम्ही तसं करत नाही, कारण त्या बाळावरती त्याचा प्रचंड ताण येऊ शकतो आणि त्या बाळाला साधंच पकडून त्याला रडवण्याचा प्रयत्न करतो. आता या घड्याळाकडे का बघताय याचं कारण असं की अजूनही बाळंतपण संपलेलं नाही आहे. ह्या बाळंतपणाची दुसरी अवस्था संपलेली आहे. आता तिसऱ्या अवस्थेमध्ये थर्ड स्टेज ऑफ लेबर म्हणजे काय, वर बाहेर येणं. आता या ठिकाणी बघा, ही वर जी आहे ही वरती होती, ही आता गर्भाशयाच्या आतमधल्या अस्तरला जी चिपकलेली होती ती वर आता सुटायला लागलेली आहे. ही थर्ड स्टेज आता सुरू झालेली आहे. आणि मग ही वर अशी सुटते गर्भाशयाच्या आतमधल्या भिंतीपासून आणि मग ती पूर्ण वर बाहेर येते. ही जी प्रक्रिया आहे की बाळ बाहेर आल्यानंतर थर्ड स्टेज ऑफ लेबर म्हणजे वर सुटून बाहेर येण्याची प्रक्रिया ही अर्ध्या तासाच्या आतमध्ये व्हायला पाहिजे. अर्ध्या तासापेक्षा जर जास्त वेळ लागला तर याचा अर्थ असा की कदाचित ती वर आतमध्ये चिपकून आहे आणि अशा वेळेला ऑपरेशन करून ती वर काढावी लागते ताबडतोब. कधी कधी ती वर अर्धवट सुटलेली असते, अर्धवट चिपकलेली असते, त्यावेळेला प्रचंड रक्तस्राव होऊन ती बाई मरू शकते. आपल्या देशामध्ये अनेक स्त्रिया या कारणामुळे बाळंतपणामध्ये मरत होत्या. आता हे प्रमाण कमी झालेलं आहे, कारण आता हॉस्पिटल्स, तज्ज्ञ डॉक्टर्स ह्यांची सोय सर्वत्र उपलब्ध झालेली आहे.
आता या ठिकाणी बघा, या बाईचं बाळंतपण दोन वाजता झालंय आणि तीन वाजले पण अजूनही वर सुटलेली नाही आणि अशा वेळेला प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो. ती वर जर ओढून काढण्याचा प्रयत्न केला तर उलट जास्त रक्तस्राव होऊ शकतो. समजा अशा वेळेला घरी बाळंतपण झालं असेल, ताबडतोब वेळ न घालवता हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. आणि हॉस्पिटलमध्ये जरी बाळंतपण झालं असेल आणि वर जर अर्ध्या तासात सुटली नाही तर ताबडतोब सुंगणी देऊन ऑपरेशन थिएटरमध्ये आतमध्ये हात घालून ती वर पूर्णपणे बाहेर काढावी लागते. आणि वर जेव्हा आम्ही पूर्ण नॉर्मली जेव्हा बाहेर येते तेव्हा आणि असा हात घालून आम्ही जेव्हा वर छोट्या ऑपरेशनद्वारे बाहेर काढतो तेव्हा ती वर पूर्ण तपासावी लागते की ती पूर्ण इंटॅक्ट आहे किंवा नाही आहे. कधी कधी त्याचे काही तुकडे आतमध्ये राहून जाऊ शकतात आणि त्याच्यामध्ये जंतुदोष होऊ शकतो. त्या बाईला गर्भाशयाच्या आतमध्ये, गर्भाशयाच्या बाजूला अन्ननलिकेमध्ये सूज येऊन ती मरू शकते. पुढे नेहमीसाठी मूलबाळ न होण्याची शक्यता असू शकते किंवा तिला मासिक पाळीच्या वेळेला प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो, पाळीच्या वेळेला खूप जास्त जाऊ शकतं आणि जर हा जंतुदोष झाला तर ती बाई मरू पण शकते. आपल्याच देशामधले एक अतिशय प्रसिद्ध नटी, खूपच उत्कृष्ट नटी होती, अभिनेत्री होती आणि तिच्या बाळंतपणाच्या वेळेला अर्थातच तिचं बाळंतपण खूप चांगल्या हॉस्पिटलमध्ये झालं, पण दुर्दैवाने वरचे काही तुकडे आतमध्ये राहून गेलेत आणि त्यात जंतुदोष झाला आणि त्या अभिनेत्रीला आपला जीव त्याच्यामुळे गमवावा लागला. आता जसं मी सांगितलं की ही पूर्ण प्रक्रिया जी बाळंतपणाची असते ती नैसर्गिक असते, त्याच्यामध्ये ओढाड करायला नको. अगदी गर्भ जेव्हा बाहेर येतो तेव्हा हळूच त्याला बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर अगदी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर त्या बाळाला डोक्याला इजा होऊ शकते, त्याच्या हातपाय फ्रॅक्चर होऊ शकतात, त्याच्या मणक्याला इजा होऊ शकते, गर्भाशय फाटू शकतं. त्यामुळे त्या बाबतीत काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघा, बाळंतपण लांबलेलं आहे, ती बाई बाळंतीण होत नाही आहे आणि ही जी बाळंतपण करणारी बाई आहे ती अगदी जोर लावून राहिली, लगाव जोर खिचो, अजिबात असं करायचं नाही. बाळंतपण हे अत्यंत नाजूक बाब असते आणि ते सांभाळणारी बाईसुद्धा अतिशय नाजूकपणे पण निष्णातपणे बाळंतपण हे करायला पाहिजे, नाहीतर आपण बाळाचा आणि आईचा दोघांचाही जीव धोक्यात आणू.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.